Hello,
Good morning sir.
अरे very very good morning my dear friend, कसे आहात तुम्ही?
सर ठीक नाही चाललं यावेळी.
अरे काय झालं my dear friend?
अहो मी बसलोय, तुम्ही कुठे आहे?
अरे मी इथं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसलोय आणि आता गरमी एवढी वाढली त्यामुळं आता मी इथं स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करतोय. आता आंघोळ झाली की परत मला मीटिंग आहे एका तासानं, तिकडं जायचं आहे. आणखी तुम्हाला एक मला प्रश्न विचारायचा होता गणेश दुरकुंडे, ते मागच्या सेमिनारमध्ये जे पाच लोक तुमच्याबरोबर आले होते आपल्या संडेच्या मीटिंगला, ते अजून जॉईन झाले का नाही झाले?
अहो सर, दोन लोक तर जॉईन झालेत, बाकीचे जॉईन नाही होत.
अरे काही हरकत नाही गणेश दुरकुंडे my dear friend, उत्साही राहा, टेन्शन घेऊ नका. तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे. मेलेल्या बॉडीला जर चार खांदे भेटतात तर तुम्हाला तीन लोक का नाही भेटू शकणार my dear friend? मी तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका. तुम्हाला बी एम डब्ल्यू मर्सडीज जॅगवारमधनं फिरायचंय, एक करोडच्या बंगल्यात राहायचंय, त्याच्यामुळं हार मानू नका. ठीक आहे, ठेवतो आता, मला मीटिंग आहे अर्जंटमध्ये. बरं बरं, बाय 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 बाय.